नमस्कार, Shivshahi paithaniमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी काही तुम्हाला नवीन कलेक्शन दाखवणार आहे. बघा, ही चेक्स पॅटर्नमध्ये बघा, आता एकदम सुरेख डिझाईन आणि मध्ये पण जी डिझाईन आहे ते एकदम नाजूक बुट्टेमध्ये काढलेले आहे. तुम्ही याचा पिकॉक बघा, एकदम नाजूक बुट्टेमध्ये बघा. आणि शिवाय याला आपण दोन पिकॉक आणि स्मॉलमध्ये पॅरेट पण काढलेले आहे. आणि हे असं आतले त्याची पाटोडचे म्हणजे काजू कतलीची डिझाईन असते, जे आपण स्वीटमध्ये काजू कतली खातो तसे आपण त्या पद्धतीने ही डिझाईन काढलेली आहे. आणि प्लस त्याला मध्ये गोल्डन आणि सिल्वरचा कॉम्बिनेशन काढलेलं आहे. कसं वाटते तुम्हाला कलर्स आणि कॉम्बिनेशन ते पण सांगा. हे बघा, ही हँडलूमची साडी आहे. हे बघा, हा त्याचा ब्लाऊज पीस येणार आणि याला तुम्ही ब्लाऊजला थोडं नॉर्मल वर्क केलं हे अतिशय अजून खूप सुरेख दिसेल, कारण की ऑलरेडी त्याच्यावरती आपण चेक साडी केलेली आहे. हे बघा, कसं वाटतंय साडीचं कलर कॉम्बिनेशन, आतली डिझाईन आणि त्याचे मधले जे कलर बुट्टी जे आहे एकदम सुरेख बुट्टी असे आमच्या विवरणी काढलेली आहे. याची जी प्राइस आहे ही 25,500च्या रेंजची आहे. त्याच्यानंतर हा राणी पिंक कलर, सर्वांच्या आवडतीचा कलर हा, की ह्या कलर कॉम्बिनेशनला कोणीच नाव ठेवत नाही. याच्यावरती क्वेरीचे दोन बुट्ट्यांमध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि हा त्याचा असा पदर येणार, कडियालमध्ये येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि याला दोन बुट्टेमध्ये एक क्वेरीची बुट्टी आणि एक स्टारची बुट्टी आहे. याची जी प्राइस आहे ही 22,500च्या रेंजची आहे. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये आणि एकदम सॉफ्टमध्ये असं साडी आहे, म्हणजे तुम्ही किती त्याला गोळा करा, चोळा करा किंवा प्रेस करा, ते ऑटोमॅटिक सॉफ्ट होऊन जाते. साडीचा कलर कसं वाटतंय ते कमेंट करा आणि लवकर जॉईन व्हा. त्याच्यानंतर हा एक कलर बघा, हा तर खूप म्हणजे खूप लोकांचा आवडतीचा कलर्स आहे. आणि ह्या कलरला किती पण म्हणजे कोणतं कॉम्बिनेशन असो या कसंही असो, पण ही साडीचा कलर खूप सुरेख दिसतो. कारण की असं आहे, हा कलर तर म्हणजे ऑलमोस्ट करून 95% लोकांकडे हा कलर असतोच आणि महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये ऑलमोस्ट तरी हा 99% हा कलर लोकांचा आवडतीचा असतो. एखादंच आणि तिची बुट्टी कशी वाटते ते पण सांगा. आणि हा त्याचा सुरेख कलरचा कॉम्बिनेशन आहे बघा.
एकदम नाजूक बुट्टीमध्ये. आणि हा त्याचा, आणि याला शिवाय ब्लाऊजला सुद्धा रनिंग आहे. आणि प्लस तुम्ही याच्यावरती जसं जे क्वेरी आणि स्टारचं बुट्टी आहे हे तुम्ही ब्लाऊजला वर्क करू शकता. कारण की जेव्हा तुम्ही जर कधी ब्लाऊजला नाही ब्लाऊजला वर्क केल्यानंतर हे अतिशय सुंदर दिसेल. जसं मी तुम्हाला खाली चेक्स पॅटर्न दाखवले, त्याच्यानंतर आता हे एक कलर कॉम्बिनेशन बघा, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. वाईन कलर आणि त्याला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन. आणि हे कलर कॉम्बिनेशन तर म्हणजे एकदम युनिक आलेलं आहे. आणि हे कलर कॉम्बिनेशन सध्या अजून तर कोणीच कारागिरींनी बनवलं पण नाही आणि एकदम नवीन आलं आहे. जसं वाईन आणि पर्पल आहे तसं शेड मिक्समध्ये ना आमसीर कलर ज्याला म्हणतो आपण तसा हा कलर आहे. आणि पदर पण बघून घ्या तुम्ही, गोल्डन आणि येलोइश मिक्समध्ये काढलेला आहे. हे बघा कॉन्ट्रास्टमध्ये एकदम तो, आणि शिवाय कडियलमध्ये बॉर्डर पण वेगळी, आतली बॉडी पण वेगळी. हे बघा. त्याच्यानंतर हा एक वाईन कलरचे, हा एक वाईन कलर बघा, हा एक वाईन कलर बघा कसा वाटतोय कलर, कमेंट करा. त्याच्यानंतर एक नवीन पॅटर्नमध्ये मी तुम्हाला दाखवतो. हे महाराणी ब्रॉकेटमध्ये येणार बघा तुम्ही. आणि याच्यावरती जी बुट्टी काढली ही कलांजली बुट्टीमध्ये काढली, एकदम नाजूकमध्ये येणार, स्मॉलमध्ये येणार. आणि पदर पण बघा एकदम गोल्डनमध्ये येणार. हे ब्रायडलसाठी एकदम नवीनमध्ये, जे नवरी असेल किंवा म्हणजे काही तुमचा फंक्शन असेल, तुम्ही हा पॅटर्न किंवा ही डिझाईन घेतला ना ब्रॉकेटमध्ये, एकदम गेटअपमध्ये दिसणारा पॅटर्न आहे बघा तुम्ही. शिवाय याच्यावरती हे बघा पॅरोट पण मोठे काढलेले आहे आणि पिकॉक पण एकदम स्मॉल काढले आहे. दोन्ही डिझाईनचं कॉम्बिनेशनमध्ये काढलेलं आहे. एक मिनिट मी तुम्हाला असं दाखवतो. हे बघा प्रत्येकाने पूर्ण डिझाईन ऑल ओव्हरमध्ये आणि सेम म्हणजे ब्लाऊज पीसला पण सेम येणार, काहीच चेंज येणार नाही त्याच्यामध्ये. सो आता हा एक कलर बघा, मोर पीसी प्लस सी ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आणि याला कॉन्ट्रास्ट जे काढलेलं आहे हे पिस्ता शेडमध्ये काढलेलं आहे, गोल्डन पिस्तामध्ये बघा. आणि याचा पदर पण बघा किती एकदम सुरेख पदर काढलेला आहे, हे बघा. आणि जी बुट्टी जी आहे ही पूर्ण बुट्टी ऑल ओव्हरमध्ये आहे. याचा जो रेट आहे हे 21,500च्या रेंज आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन कसं वाटला स्क्रीनशॉट काढून घ्या. आवडला असेल तर आम्ही तुम्हाला WhatsAppची लिंक देणारच खाली, सो तुम्ही त्याच्यावर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर हा एक पॅटर्न बघा, हा एक थोडा नवीन कॉन्ट्रास्टमध्ये येणार जरा. हा मोरपिसी झाला, हा रामा कलरमध्ये येणार, सी ग्रीन कलर ज्याला आपण म्हणतो. हे सर्व टू टोन शेड मिक्समध्ये येणार. बघा आता याचा पदर पण बघा तुम्ही, एकदम सुरेख पदर काढलेला आहे. याच्यावरती टोटल 27 पिकॉक येणार, म्हणजे शोल्डरवरती टोटल 9 पिकॉक येणार आणि मधला जो पदर येणार त्याच्यावरती टोटल 18 पिकॉक येणार. म्हणजे फर्स्ट लाईन म्हणजे 9 येणार आणि सेकंड लाईनमध्ये 9 येणार. बघा कलर पण बघा, जे एजेड जे लोक असतात त्यांनी हा कलर घेतला ना तर हा कलर खूप भारी दिसेल त्यांच्या. म्हणजे असं नाही हा कलर म्हणजे असं कोणी घेऊ शकता, पण एजेड लोकांनी घेतला तर हा कलर एकदम उठून दिसेल त्यांना. त्याच्यानंतर हा एक कलर कॉम्बिनेशन बघा, पॅरेट ग्रीन. ही 19,500च्या रेंजची साडी आहे. हे बघा हा पदर बघा, हे त्याचं कलर कॉम्बिनेशन. त्यानंतर हा थोडा ब्ल्यू शेड मिक्समध्ये ना, चिंतामणी ब्ल्यू शेड मिक्समध्ये बघा. हे बघा कसा वाटला कलर कॉम्बिनेशन आणि यातली कलर कसा आहे ते पण कमेंट करा. हे 21,500च्या रेंजची आहे. त्याच्यानंतर हा अंजीर कलर बघा. आता अंजीर कलर, कारण हे कॉम्बिनेशन जे असतं हे एक खूपच फेमस असतं, कारण की सहसा करून याला रेड कलर हे उठून दिसतं बघा. आणि मधला पण कॉम्बिनेशन बघा, म्हणजे चॉकलेटी colour, red colour, maroon colour, हे सगळं शेड मिक्समध्ये जाते. हे म्हणजे ऑलमोस्ट तरी 3-4 शेड आपण धरून चाला मिक्समध्ये. हे बघा तुम्ही इकडे फिरवशाल तर तुम्हाला वेगळा कलर दिसणार आहे, इकडे फिरवणार इकडे वेगळा कलर दिसणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला नवीन कलंजली बुट्टीमध्ये दाखवतो. हे कडियलमध्ये येणार आणि हे पारूममध्ये येणार. हे बघा, जसं मी सुरुवातीला तुम्हाला खालचा पदर दाखवला जी 22,000च्या रेंजची साडी, तसं हे सेममध्ये येणार, फक्त पदर पारूलमध्ये येणार आणि बाकीचं जे आहे यातलं हे विविंगमध्ये केलेलं असणार. याची जी प्राइस रेंज आहे ही 11,500च्या रेंजची आहे आणि ही पण एकदम सॉफ्टमध्ये येणार. म्हणजे असं हे बघा तुम्ही हा पण कलर बघा. आता मध्ये कधी सी ग्रीन कलर दिसतो, कधी पॅरेट कलर दिसतो, कधी ग्रीन कलर दिसतो. हे बघा, आणि याला ब्लाऊज पीस पण बघा तुम्ही, कॉम्बिनेशन पण एकदम युनिक आहे त्याचा, रेड आणि त्याशिवाय त्याला सी ग्रीनचं कॉम्बिनेशन बघा.
त्याच्यानंतर हे बघा ग्रीन कलर, जे साखरपुड्याचा हा फेमस कलर असतो ग्रीन कलर. बघा कॉम्बिनेशन पण बघा तुम्ही कसं आहे. आणि याला आतले जे बुट्टे आहे याला शिवाय आपण म्हणजे रंग करून घेतलेला बघा गोल्डन प्लस पिंक मध्ये. कसं वाटतंय बुट्टीचं ते पण कमेंट करा. आवडले असेल तर लाईक करा, कारण की कसं ग्रीन कलर तर सर्वांनाच आवडतो. त्याच्यानंतर हे कांजीवरममध्ये ना ब्रॉकेट डिझाईन मध्ये येणार, म्हणजे याला बॉर्डरला पण आपण मोराची डिझाईन दिलेली आहे. हे बघा हे, आणि कॉम्बिनेशन पण त्याचा पिंकचा आहे. कसं वाटतंय कलर कॉम्बिनेशन ते कमेंट करा बघा. त्याच्यानंतर हे पण एक कलर कॉम्बिनेशन बघा, हे सेल्फमध्ये येणार. हे जे मी आता कलेक्शन दाखवतो ना हे सर्व नवरीचे कलेक्शन दाखवतोय बघा. हा पण एक कलर बघा, एकदम युनिक कलर आहे. आणि याचा पदर पण बघा एकदम पूर्ण भरलेला पदर आहे बघा. तुम्ही त्याची पदरची बुट्टी बघा, त्याच्यानंतर त्याचं जे कलर्स आहेत ते पण बघा, 3-4 शेड मिक्समध्ये दिलेले त्याला, बुट्टी पण, त्याच्यानंतर पदर पण आणि कलरमध्ये पण. हा पण टोटल शेड मिक्समध्ये आहे. कसं वाटतंय नक्की कमेंट करा. याची जी प्राइस रेंज आहे ही 15,000च्या रेंजची आहे. त्याच्यानंतर हा आपला नेव्ही ब्लू कलर, रेड कलरचं कॉम्बिनेशन येणार. हे बघ याच्यावरती सिम्पल पिकॉकमध्ये येणार. ज्यांना सिम्पल पाहिजे असेल म्हणजे एकदम गोडी नको तर मग त्यांनी हे कलर कॉम्बिनेशन बघा, याचा पदर पण बघा एकदम सिम्पल आणि गोडीमध्ये पण येणार. हे ऑल ओव्हरमध्ये येणार. याची जी प्राइस रेंज आहे ही 15,500च्या रेंजची आहे. त्याच्यानंतर हा एक पॅटर्न बघा, मगाशी मी तुम्हाला ग्रीनला पिंक दाखवला, आता हे ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि याच्यावरती जी बुट्टी आहे ही स्टारची बुट्टी काढलेली, त्याच्यावरती मोरची बुट्टी होती तर याच्यावरती स्टारची बुट्टी बघा. याची जी प्राइस रेंज आहे 11,500च्या रेंजची आहे बघा.
स्वामी उघड. काय लागतंय रे? उघड ना.
हे बघा
उघडत नाही ना ते.
आता हे कलर कॉम्बिनेशन बघा, रेडला चिंतामणी, हे बघा, रेडला चिंतामणीचं कलरचं कॉम्बिनेशन आहे ना. हे पण कलर कॉम्बिनेशन बघा. आणि एकदम स्मॉल बुट्टेमध्ये, डॉलर बुट्टेमध्ये ना याला. याला कोयरी पण नाही, स्टार पण आहे, डॉलर बुट्टेमध्ये एकदम युनिक बुट्टेमध्ये ना.
ए शुभम, काय उघडायचंय?
हां, त्याच्यानंतर आता मी तुम्हाला खास नवीन एक पॅटर्न दाखवतो इरकलमध्ये, की आता सध्या हा खूप ट्रेंडला आलेला आहे.
काय उघडायचंय रे? काय उघडायचंय?
हे बघा, पूर्ण प्लेनमध्ये येणार.
ए, बोलू नका ना.
जे ऑफिशियल लोक असतात, ज्यांना कसं म्हणजे छोटे मोठे जे फंक्शन असतात ऑफिसचे वगैरे, सो त्यांनी हे कलर घेतलेले आणि एकदम प्लेनमध्ये घेतलेले एकदम भारी दिसतं बघा त्यांना. जे छोटं मोठं काही फंक्शन असतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला अजून एक कलर दाखवतो. हे बघा, आता त्याच्यातला हा दुसरा पॅटर्न आहे. हे 9500च्या रेंजची आहे आणि ही 6500च्या रेंजची आहे. हे बघा, ती प्लेनमध्ये येणार, ही बुट्टीमध्ये येणार स्मॉलमध्ये बघा. आणि हा त्याचा असा टोप पदर येणार, जसा खणला टोप पदर असतो ना तसं इरकलला नवीन टोप पदर.
ए हळू रे, इथं दरवाजा उघडून दे शुभम, पुरा अख्खा लागल एखाद्या डोके बिकेल बरं का भाऊ. अख्खा उघडतो, उघड उघड.
त्यानंतर हे बघा, त्याच्यातला हा एक कलर बघा ग्रीनमध्ये,
दगड उघड चालू ये उघडून अख्खा. अरे ते काढ ना ते खालचं.
आहे का नाही भाऊ
सरकव तिकडे तुझ्याकडे.
लाईव्ह चालू आहे.
ऑफ व्हाईट कलर बघा आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. हे बघा, आणि मधला पण जे पदर बघा, त्या पिंक प्लस गोल्डन शेड मिक्समध्ये केलेलं बघा. हे नॅचरल सनसेटमध्ये जेव्हा तुम्ही जाशाल ना, हा पदर आणि याचा कलर एकदम उठून दिसणार.
ते पुढं
कसं वाटतंय ते पण सांगा तुम्ही, ते पण कमेंट करा. हे बघा, जसा कलर असतो त्या हिशोबाने त्याचा पदरचा कलर आणि आतला जो कलर असतो तो सुद्धा चेंज होऊन जातो.
ओरडू नका ना, लाईव्ह चालू आहे.
ए, लेझी नाही का?
त्याच्यानंतर हे बघा, हा शेड बघा, पिस्ता, लाईट पिस्ता शेडमध्ये ना, आणि त्याला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि याचा पदर तुम्ही फक्त बघून घ्या, राधाकृष्ण. हे बघा पदर बघा फक्त, एकदम सुरेख पदर आहे. आणि राधाकृष्ण तर सर्वांनाच आवडतो आणि प्रत्येक जण फ्रेम करून ते आपल्या देवारात ठेवता. सो तुम्ही पण ह्या साडीचा ही एकदा पण तुम्ही जसं देवावर तुम्ही photo ठेवता तसं तुम्ही ही साडी घ्या आणि तुम्ही पण वेअर करा आणि लोक साक्षात तुमच्याकडे येईल अगरबत्ती घेऊन आणि तुम्हाला स्वतःला ओळख बसेल. कसं वाटते नक्की लाईक करा. हे बघा याच्यात हे बघा व्हाईट कलर पण आहे त्याच्यामध्ये. याच्यावरती थोडे मोठे बुट्ट्या ना आणि याच्यावरती नात्रे मिळणार. हे बघा याचा पण तुम्ही पदर बघा, एकदम सुरेख पदर म्हणा बघा राधाकृष्णामध्ये. देव तर सर्वांनाच आवडतो. सो एकदा साडी तर घेऊन बघा कशी वाटते तुम्हाला आवड. आणि दोघांचा पण कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय तुम्ही ते नक्की लाईक करा. आणि कोणता कलर तुम्हाला जास्त आवडतोय ते पण सांगा तुम्ही. बघा हे बघा आता हा एकदम पिंकिश म्हणजे जास्त डार्क शेड पण नाही, जास्त मीडियम पण नाही, नॉर्मलचा शेडमध्ये एकदम युनिक कलरमध्ये ना पिंक आणि त्याला ऑफ व्हाईट असं कलरचं कॉम्बिनेशन. आणि याचा पदर पण बघा तुम्ही, हे बघा एकदम दोन पॅरोट येणार, झाडाच्या फांद्यावरती बसलेले येणार आणि नाचताना दिसणार बघा तुम्ही. हा कलर कसा वाटते कलर सांगा मला, कमेंट करा. हे बघा हा आहे एक कलर बघा, नेव्ही ब्लू त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. आता लेमन येलो कलर बघा, याच्यावरती पदर पण एकदम युनिक येणार बघा.
त्याच्यानंतर मी तुम्हाला काही कांजीवरमचे पॅटर्न दाखवतो. बघा, वन साईड याची स्मॉल बॉर्डर येणार आणि वन साईड त्याची ब्रॉड बॉर्डरमध्ये येणार. आणि आतलं जे डिझाईन येणार ते दोन बुट्टीमध्ये येणार, एक डॉलर बुट्ट्यामध्ये येणार आणि एक नाचरे मोरमध्ये येणार. बघा कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही. आणि हा त्याचा असं मधला जो पदर येणार हा कोयरीचा पदर आहे. जसं आंब्याचा कलर म्हणजे आकार असतो तसं पदरावरती आपण त्याचा आकार काढलेला आहे. कसं वाटतंय बघा, कलर पण बघा, पीच कलर आणि त्याला असं चिंतामणीचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आवडलं असेल तर नक्की लाईक करा. सो तुम्हाला जर वाटलं की आम्हाला शॉपला येता येत नाही तर तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. तसं माझं मुंबईला पण शॉप आहे, पुण्याला पण शॉप आहे. मुंबईला जर म्हटलं तर तुम्ही दादर, वाशी, कल्याण, ठाण्याला पण माझं शॉप आहे. सो मुंबईमध्ये 4 शॉप आहे. त्याच्यानंतर पुण्याला पण तुम्ही जाऊ शकता. कराडला आहे, संभाजीनगरला आहे, परभणीला आहे, त्याच्यानंतर नारायणगावला आहे. आणि आता आम्ही जस्ट नवीन शाखा ओपन करतोय संगमनेरमध्ये. हे बघा आता हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही. आणि जर कधी शॉपला तुम्ही व्हिजिट केले तर शॉपला तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला भेटेल. जसं तुम्ही ऑनलाईन बघशाल, ऑनलाईनला का तुम्हाला थोडंफार पॅटर्न बघायला भेटणार, पण तुम्ही शॉपला जेव्हा व्हिजिट करशाल तुम्हाला म्हणजे असं युनिक डिझाईन डिफरंट बघायला भेटणार. त्याच्यानंतर व्हरायटी पण बघायला भेटणार. कसं वाटतंय कलर बघा तुम्ही, गोल्डन शेड मिक्समध्ये येणार. हा आंबा कलर पण आहे, येलो पण आहे, हा एकदम गोल्डनमध्ये. जसं पदराचं जसं जरी असतं तसं तो शेड मिक्समध्ये केलेला आपण. एक त्याला कॉम्बिनेशन पण बघा, रेडचं कॉम्बिनेशन हे, आणि पूर्ण बुट्टे ऑल ओव्हरमध्ये येणार. हे बघा. सो तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अजून व्हरायटी तुम्हाला मी लवकरच दाखवतो. आणि सर्वांनी लवकरात लवकर शॉपला जा आणि तुम्हाला नवीन व्हरायटी बघण्यासाठी, आता कसं सध्याच लग्नाचं सीझन चालू आहे, तर लवकर लवकर जा तुम्ही शॉपला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन पण आम्ही ऑर्डर करतो. सो तुम्ही ऑनलाईन पण आमचे ऑर्डर करू शकता. आणि आमची एक shivshahinetwork.comची वेबसाईट आहे, सो तुम्ही त्याच्यावरती पण वेबसाईटवरती जाऊन सुद्धा साडीची ऑर्डर करू शकता. आणि आजचं कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. Thank you आणि शेअर करा.